मस्त खुसखुशीत उडदाच्या डाळीचे पापड, अजिबात तेलकट न होणारे. बऱ्याच वेळा काय होतं, पापड केले की काही दिवसातच बुरशी धरतात किंवा त्यांना खराब वास येतो किंवा पापड जरी टिकले तरी तळल्यानंतर लाल होतात. तसं होऊ नये म्हणून मी बऱ्याच टिप्स सांगणार आहे. शिवाय बाजारातला रेडीमेड पापड मसाला वापरताना परफेक्ट प्रमाण दिलंय, बऱ्याच टिप्स सांगितल्यात, त्यामुळं तुम्ही पहिल्या प्रयत्नात देखील उत्तम पापड करू शकाल याची शंभर टक्के खात्री. त्यामुळं पटकन व्हिडिओला लाईक करा. रेसिपी सोपी आहे, चला करूया एक किलो डाळीचे पापड. लाट बाई लाट पापड लाट, लाट बाई लाट पापड लाट. तर उन्हाळ्याची सुरुवात झाली ना की वाळवणाला आपण सुरुवात करतो आणि अशा वेळी चार मैत्रिणी एकत्र येतात, त्यांचा मस्त सगळ्यांचं मिळून असं वाळवणाची सुरुवात होते, मुलांचा दंगा असतो आणि खास करून पापड करताना आपण मात्र एक गीत मनातल्या मनात गुणगुणत असतो, ते कोणतं? लाटबाई लाट पापड लाट. आणि या आठवणी आपल्याला कोणी दिल्यात? रामबंधूंनी. रेसिपी तुम्हाला समजलीच असेल. आज आपण करणार आहोत मिश्र डाळींच्या पिठाचे पापड, ते सुद्धा रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाला वापरून. रेसिपीला सुरुवात करूया. तर रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाला आपल्याला बाजारामध्ये सहज मिळतो, पण बऱ्याचदा कन्फ्युजन होतं की तो वापरायचा कसा. तर हा पापड मसाला वापरून जे पापड तयार होतात ना, ते चवीला सुद्धा मस्त लागतात, करायला सोपे पडतात आणि परवडतात सुद्धा. मुख्य म्हणजे इथं आपल्याला मिठाचा सुद्धा वापर करायचा नाही. हा पापड मसाला घ्यायचा, पाण्यामध्ये मिसळायचा, पीठ मळायचं आणि पापड लाटायला सुरुवात करायची. इतकं सोपं आहे. पुढे तुम्हाला सांगेनच की मसाला वापरायचा कसा आणि पापड कसे करायचे, बऱ्याच टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर आता हे पापड करण्यासाठी आपल्याला डाळीचं पीठ करायचं आहे. एकतर तुम्ही संपूर्णपणे मुगाची डाळ वापरू शकता, संपूर्णपणे उडदाची डाळ वापरू शकता किंवा मिक्स डाळी वापरू शकता. आज आपण मिक्स डाळी वापरतोय. तर इथं मी अर्धा किलो उडदाची डाळ घेतली आहे, अर्धा किलो पिवळी मूग डाळ घेतली आहे. आता या दोन्हीचं मी पीठ करणार आहे. आपण एक किलो पिठाचे पापड करतोय. तर आपल्याला या डाळी काय करायच्यात, एक कॉटनचा कपडा पाण्यामध्ये बुडवून घट्ट पिळायचा, त्याने या दोन्हीही डाळी चांगल्या पुसून घ्यायच्या, म्हणजे त्याच्यावर काही धूळ असेल, पावडर असेल तर ती निघून जाते. त्यानंतर अर्धा ते पाऊण तास याला फॅनखाली सुकवून घ्यायचं आणि एकत्र मिसळायचं आणि गिरणीमधून एकदम बारीक दळून आणायचं. आपलं पापडाचं पीठ तयार होतं. तर आत्ता तुम्हाला मी जसं सांगितलं त्या पद्धतीने इथं मी मिश्र डाळींचं पीठ तयार करून आणलंय. बरोबर एक किलो पीठ तयार झालं आणि हे बघा एकदम बारीक दळून आणायचं, एकदम बारीक दळायचं म्हणजे पापड छान लाटता येतात. आता एक किलो पिठासाठी साहित्य काय घ्यायचं ते आधी सांगते. तर आपण एक किलो पापडाचं पीठ घेतलंय, त्यासाठी रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाल्याचं शंभर ग्रॅमचं एक संपूर्ण पॅकेट वापरायचं.
आणि आपल्याला लागणार आहे सव्वा दोन कप पाणी. तर माझ्याकडे हा दोनशे एम एलचा कप आहे जो मार्केटमध्ये सहज मिळतो. त्या कपने आपल्याला सव्वा दोन कप पाणी घ्यायचं आहे आणि असं म्हणायला गेला तर चारशे पंचवीस एम एल पाणी होतं. रेसिपीला सुरुवात करूया. तर आपण जे पाणी घेतलं होतं त्याला आपण गॅसवर चढवलंय, गॅस चालू केला. आता यामध्ये घालूयात रामबंधूंचा शंभर ग्रॅम हिंगयुक्त पापड मसाला. आहा, हिंगाचा काय मस्त सुवास येतोय. याला मिक्स करूयात. मसाला यामध्ये चांगला मिसळून घ्यायचा आणि पाण्याला उकळी आणायची. पाण्याला उकळी आली आहे, गॅस बंद करूयात आणि हे मसाल्याचं पाणी संपूर्ण गार होऊन देऊ. आता हे मसाल्याचं पाणी पूर्ण गार झालंय, आपण पीठ मळायला घेऊ. आता दुसरी महत्त्वाची टीप म्हणजे हे पीठ मळत असताना आपल्याला तांब्याची किंवा ॲल्युमिनियमची भांडी वापरायची नाही. तर इथं हे पीठ मी परातीमध्ये काढून घेतेय. आता हे जे पाणी आपण तयार केलंय या पाण्यामध्ये याला थोडं थोडं पाणी घालत घालत मळून घेऊयात. तर हे बघा, मसाल्याच्या पाण्यामध्ये आपण पीठ मळून घेतलंय. छान पीठ मळलं गेलंय, खूप घट्ट नाही, खूप सैल झालं नाही. जेवढं पाणी घेतलं होतं ते सगळं पाणी मी वापरलं. तुम्हाला जर अगदीच वाटलं की पाणी कमी पडतंय तर थोडंसं जास्तीचं नॉर्मल टेम्परेचरचं पाणी घेऊ शकता. पीठ आपलं मळून झालंय. आता याला थोडंसं तेल लावून घेऊयात. हे पीठ चिकट असतं ना, त्यामुळे थोडंसं हाताला तेल घ्यायचं. याला मी तेल लावून घेतलं. आता याला झाकून अर्ध्या तासांसाठी भिजवत ठेवू. तर अर्धा तास आपण पीठ भिजू घातलं होतं, पीठ चांगलं भिजलं गेलंय. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे पीठ आपल्याला चांगलं कुटून घ्यायचंय. तर मी काय करतेय, याला परातीमध्येच असं पसरून घेणार आहे. याला आपण थोडंसं तेल लावूयात. तेलाचा खूप वापर करायचा नाही बरं का, नाहीतर मग पापडाला परत सुकल्यावर मेणचट वास येतो. आता आपण याला असं चांगलं बत्त्याने ठेचून घेऊ. एक पाच ते सात मिनिटं चांगलं ठेचून घेऊया. तर हे पीठ मी पाच ते सात मिनिटं चांगलं बदडून घेतलंय. त्यामुळे काय होतं की हे पीठ छान मौसूत होतं आणि पापड लाटायला अगदी पटापट येतात. तर पीठ आपलं चांगलं मळून झालंय, लगेच याच्या लाट्या करून घेऊ. आता याच्या गोळ्या करायच्या. तर याच्यातला मी एक असा मोठा गोळा काढून घेते. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याला असं खेचून घ्यायचं. याने काय होतं, याला ना अशी तार तयार होते, ती चिकट, चांगला चिकटपणा येतो आणि पापड छान एकसारखे लाटले जातात, फाटत नाही. पीठ मस्त खेचून खेचून असं छान केलंय. आता ना याचा रोल करून घेऊया. आपल्याला एकसारख्या लाट्या करायच्यात ना, तर असा पातळ रोल करून घ्यायचा.
तर याचा आपण रोल करून घेतलाय. आता याने काय होतं, एकसारख्या आकाराच्या लाट्या तयार होतात आणि पापडसुद्धा एकसारख्या आकाराचे तयार होतात. आता सुरीला मी थोडंसं तेल लावून घेते, तुम्ही तूपही वापरू शकता. आता याचे एकसारखे तुकडे करूया. सुरीने कापलं जातं किंवा बरेच जण दोऱ्याने सुद्धा कट करतात. तर हे बघा, सगळ्या गोळ्या एकसारख्या झालेल्या आहेत. आता पुन्हा मी अगदी थोडंसं तेल घेते. प्रत्येक वेळी आपल्याला खूप कमी कमी तेलाचा वापर करायचा आहे. तेल याला असं असं वरच्यावर लावून घ्यायचं, म्हणजे या एकमेकांना चिकटून बसत नाहीत. याला तेल लावून घेतलं. आता याला एका भांड्यात किंवा डब्यामध्ये घालायचं आणि याच्यावर झाकून असंच ठेवून द्यायचं. याला उघडं ठेवू नका, नाहीतर या सुकतील. या या लाट्या तयार केल्या. आता उरलेल्या पिठाच्या अशाच लाट्या करून घेऊ. तर इथं मी सगळ्या लाट्या करून घेतल्यात. हे बघा, अशा साईजच्या लाट्या केल्यात. तुम्हाला जशी साईज हवी त्याप्रमाणे लाट्या करू शकता. आता मी पापड लाटायला घेणार आहे. उरलेल्या लाट्या आपल्याला झाकून ठेवायच्यात. आता तिसरी महत्त्वाची टीप म्हणजे आपण जेव्हा हे पीठ भिजवून घेतो, अर्धा तास त्याला चांगलं कु अर्धा तास भिजवल्यावर कुटून घेतलं की लगेच याच्या लाट्या करायच्या. त्याला फार वेळ असंच ठेवायचं नाही, नाहीतर पापड काळे होण्याची शक्यता असते. आता आपण याचे पापड लाटूयात. तर पापड लाटत असताना तुम्ही तेलाचा वापर करू शकता, तुपाचा वापर करू शकता किंवा पिठाचा वापर करू शकता. हे तेच पीठ आहे जे जे मी आधी दळून घेतलं होतं ना, त्यातलंच थोडं पीठ मी काढून घेतलं होतं. तर मी पिठाचा वापर करून याला लाटून घेणार आहे. आता चौथी महत्त्वाची टीप म्हणजे तुम्ही जर तेल लावताय किंवा तूप लावताय किंवा पीठ लावताय तर ते जास्त प्रमाणामध्ये लावायचं नाही. जेवढं गरज आहे तेवढंच पीठ किंवा तेल लावायचं. जर तुम्ही जास्त प्रमाणात तेल लावलं तर पापडाला लवकर मेणचट वास येईल, किंवा जर तुम्ही पीठ लावताय आणि खूप जास्त पीठ लावून पापड लाटले तर पापड लवकर जाळी धरतात. आता आपण काय करूयात, थोडं थोडं पीठ लावून याला लाटून घेऊ. पापड लाटण्यासाठी असं लाटणं मिळतं ज्याला अशा रेषा रेषा असतात, त्याने पापड अगदी पटपट लाटले जातात, व्यवस्थित दाब पडतो. तसं बेलणं असेल किंवा लाटणं असेल तर तसं वापरा, नाहीतर आपलं साधं लाटणं वापरलं तरी चालेल. तर हे बघा, तुम्ही बघाल तर मी फार पीठ लावत नाही. अगदी मला वाटलं की पापड चिकटायला लागलाय तर थोडंसं पीठ लावून घेते. तर तुम्हाला जसा जाड पातळ हवा तसा पापड लाटून घेऊ शकता. पापड लाटत असताना सगळीकडनं एकसारखा लाटायचा, म्हणजे व्यवस्थित तळला जातो. तर हे बघा, माझा पापड लाटून झालाय. खूप मोठे नाही, मध्यम आकाराचे पापड केलेत आणि एकदम पातळ लाटलं नाही, मी किंचित जाड ठेवलंय. तुम्हाला जसं हवं तसं लाटून घ्या, पातळ किंवा जाड. तर पापड लाटून झालाय, उरलेले सगळे पापड असेच लाटूयात. चला आता मी सगळे पापड एक एक करून लाटून घेते आणि सुकायला टाकते. आता सगळ्यात महत्त्वाचं पाचवी टीप, पापड सुकवताना कोणती काळजी घ्यायची. तर पापड जे जसे जसे आपण लाटत जातो तसे तसे ते कॉटनच्या स्वच्छ कोरड्या कपड्यावर असे पसरून सुकायला टाकायचे.
एक तर हे डाळीचे पापड, उडदाची डाळ असो किंवा मुगाची, हे पापड कडकडीत उन्हामध्ये कधीच सुकवायचे नाहीत किंवा खूप वेळ त्याला उन्हामध्ये ठेवायचं नाही. जर तुम्ही त्याला खूप वेळ उन्हामध्ये ठेवलं तर या पापडाचे तुकडे पडतात. तर हे पापड सरळ तुम्ही काय करू शकता, एकदम हलक्या उन्हामध्ये एक ते दोन तास सुकायला ठेवा किंवा तुम्ही पापड लाटत असताना घरामध्येच हे पापड कॉटनच्या कपड्यावर पसरा, फॅनखाली सुकवून घ्या आणि मग चांगले फॅनखाली सुकले की मग दुसऱ्या दिवशी सकाळी हलक्या उन्हामध्ये एक ते दोन तास ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही पापड सुकवू शकता. तुम्ही जर खूप कडकडीत ऊन दाखवलं तर पापडाचे तुकडे होतात किंवा ते वेडेवाकडे होतात. आता सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पापड सुकल्यानंतर ते स्टोअर कसे करायचे. तर पापड स्टोअर करत असताना जेव्हा तुम्ही उन्हामधून ते आतमध्ये घेतले की त्याला एक दोन तास असंच हवेशीर ठेवा. ते रूम टेम्परेचरला आले की मग डब्यामध्ये भरून ठेवा, म्हणजे पापडाला मॉइश्चर सुटणार नाही आणि बुरशी येणार नाही. तर या झाल्या पापड करतानाच्या आणि सुकवतानाच्या सूचना. आता उरलेले सगळे पापड मी असेच करून घेते. तर इथं आपले सगळे पापड तयार झालेले आहेत तळण्यासाठी आणि डब्यामध्ये भरून ठेवण्यासाठी. तर आपण एक किलो पीठ घेतलं होतं, त्यासाठी शंभर ग्रॅम रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाला वापरला. तेवढ्या प्रमाणामध्ये बरोबर अकराशे ग्रॅम पापड तयार झाले. आता हे पापड मी लाटत असतानाच फॅनखाली सुकायला टाकले होते आणि फॅनखाली सुकायला टाकल्यानंतर दर अर्ध्या अर्ध्या तासांनी त्यांना उलटपलट करायचं, म्हणजे पापड वाकडे होत नाहीत, अगदी सरळ तसेच्या तसे राहतात. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी अगदी हलकं एक ते दोन तासाचं ऊन दाखवलं, त्यापेक्षा जास्त वेळ कडकडीत उन्हामध्ये ठेवायचं नाही, नाहीतर पापडाचे तुकडे पडतात. तर इथं आपण जे प्रमाण घेतलं तेवढ्या प्रमाणामध्ये अकराशे ग्रॅम आणि असे म्हणायला गेला तर मध्यम आकाराचे एकशे दहा ते एकशे वीस पापड तयार होतात. पापड तर तयार झालेले आहेत, तळून बघूयात. तर तेल व्यवस्थित गरम होऊन द्यायचं. तेल कमी गरम असेल तर पापड खूप तेल ओढतो आणि कडक होतो. तेल छान तापलंय, पापड तळायला सोडू. वा, मस्त होत आहेत ना पापड, नाईस. बरोबर मसाल्यांचं प्रमाण दिलेलं आहे ना, त्यामुळं मग पापड अगदी व्यवस्थित होतात. कुठलंही टेन्शन घ्यायचं नाही. एक किलोला शंभर ग्रॅम रामबंधूंचा पापड मसाला, सोपं प्रमाण आहे. बघा छान पापड झाले. अजून थोडेसे तळूया. मस्त.
तर सगळे पापड लाटून झाले, वाळवून झाले, तळून सुद्धा झाले. आता खाऊन बघूयात. हे बघा, तुम्हाला कळलं ना, तर मस्त कुरकुरीत पापड तयार झालेले आहेत. इथं आपण एक किलो डाळीचं पीठ वापरलं आणि त्यासाठी रामबंधूंचा हिंगयुक्त पापड मसाला वापरला. आणि हो, रामबंधूंचे अजून भरपूर प्रोडक्ट्स आहेत, जसं की जिरा पापड मसाला, नागली पापड मसाला, लोणची आहेत, पापडाचा रेडीमेड आटा आहे. आणि तुम्हाला जर अधिक माहिती हवी असेल तर रामबंधूंची W W W dot Rambandhu dot com ही वेबसाईट व्हिजिट करू शकता. सध्या रामबंधूंच्या सगळ्या प्रोडक्ट्सवर पाच टक्क्यांचा डिस्काउंट आहेच, पण जर तुम्ही Saritas Kitchen ऑफर हा कोड वापरला तर तुम्हाला अजून दहा टक्क्यांचा म्हणजे एकूण पंधरा टक्क्यांचा डिस्काउंट मिळणार आहे. त्यामुळे आत्ताच जा आणि तुम्हाला हवे ते प्रोडक्ट्स ऑर्डर करा. तर अशा प्रकारे आज आपण इथं हे पापड तयार केले. इथं सांगितलेल्या लहान सहान टिप्स तुम्ही वापरल्या तर ते अगदी उत्तम होतील आणि वर्षभर छान टिकतील. तुम्हाला तरीही काही शंका असतील तर मला कमेंट्समध्ये बिनधास्त विचारा, त्याच्यावर उत्तर देण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.